हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
तसेच तुम्ही हरभरा पेरणार आणि गहू पेरता, तर गहू हरभरा पेरण्यासाठी काय असतं, वातावरण लागतं. मग हे वातावरण कसं सर लागतं, मग गहू हरभरा कधी पेरायचा इथून पुढं कोणाला विचारायचं नाही. काय करायचं, सगळ्यात सोपं काय करायचं की आपल्या घरी खोबऱ्याचं तेल असतं, खोबऱ्याचं तेल आपल्या स्टीलच्या वाटीमध्ये ठेवायचं. ज्या दिवशी खोबऱ्याचं तेल घट्ट झालं की समजायचं गहू पेरायला हरकत नाही आणि हरभरा पेरायला हरकत नाही. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तसेच इथं द्राक्ष शेतकरी तर काय करा, इथून पुढं आणखीन एक गव्हाची करतो. आता तुम्ही यावर्षी थंडी देखील जास्त राहणार आहे, तुम्ही गहू पेरणार असाल तर तुम्हाला गव्हाचा तुमची इथं 10-12 आवरेज असेल गव्हाचं 12, तर तुम्हाला एकरी गहू 25 क्विंटल कसा काढायचा उगाच 2च मिनिटात सांगतो. त्याच्याबद्दल काय करा, तर गहू करताना दोन गोष्टी लक्षात ठेवायचा की जाती सांगतो की आमच्या इकडं गव्हाची एक आपलं मार्केटमध्ये भेटतात मैकोची 70-70 जात काय करायची, एकेरी 20 किलो पेरायची आणि दुहेरी 20 किलो पेरायची. किती, एकेरी 20 आणि दुहेरी 20. किंवा श्रीराम कंपनीचा 111 गहू काय करायचा, असा एकेरी 20 किलो पेरायचा आणि दुहेरीला 20 किलो पेरायचा, म्हणजे 40 किलो पेरायचा. आणि पेरताना असं पेरताना एक बॅग द्यायची खताची DAPची आणि असे उभी पेरताना DAPची द्यायची, म्हणजे 2 बॅग खतं द्यायचा. असं जर केलं तर त्या गव्हाला कंप्लीट तर 20 क्विंटलच्या पुढं आवरेज निघतं. म्हणून ही गोष्ट आता योगायोग आहे, ती गोष्ट तुम्ही करा की गहू पेरत असताना मैको कंपनीचा 70-70 किंवा श्रीरामचा 111, आजीचा देखील चांगला आहे, 2189 देखील चांगला आहे म्हणून, आणि रुची कंपनीचा रुची एक गहू चांगला आहे. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवावी. तसे इथून पुढं मी आता तुमचं वेळ खूप झालेले आणि तुमचं आज नेमके इथं पूजेचं पूजा राहिलेले, इथं आणखी कथा सुरू व्हायची राहिली, तर वेळ खूप झालेला आहे. वेळेअभावी एक माझा मोबाईल नंबर सांगतो. माझा मोबाईल नंबर आहे व्हॉट्सअपचा, त्याला हाय करा, तुम्हाला मेसेज येऊन जाईल. 9158 10 10 52, 9158 10 10 52 हा व्हॉट्सअपचाच नंबर आहे. 9158 10 10 52 याच्यावर तुम्ही हे करा, हाय करा, मी तुम्हाला लिंक टाकून तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करून घेईन. तसेच आज इथं मला बोलिलं, माझा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल या आयोजक टीमला मी धन्यवाद देतो. वेळ खूप झालेली आहे, आणखीन सांगण्याची इच्छा आहे पण इथं कथेला सुरुवात व्हायची राहिलेली, तरी आज इथं मला बोलेल त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. पण एक सांगू इच्छितो, इथून पुढं तुमचं मी काडीचं देखील नुकसान होऊ देणार नाही, हे तुम्हाला इथं शब्द देतो. आणि तसेच आता ह्या 15, 16, 17च्या दरम्यान आता तुमच्या फुलंब्री इकडं पाऊस पडणार आहे, तरी तुम्ही सगळ्यांनी आपण आपल्या पिकाची बियाणाची काळजी घ्यावी. आणि एवढं बोलून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.